होय होय, अगदी अगदी.
हां,
तुम्ही चिवडा केला तरी पण छान, एक नंबर चिवडा असते.
हो, चिवडा चांगला.
कांदा पोहे एक वेळ करू बघा, तर पण पाणी मात्र समाधान आहे असं की मागणी खूप आहे, म्हणजे बाहेर गावातनं, मुंबई पुण्यात येणारे मंडळी आहेत ते थांबतात.
अच्छा, मीडियम, हा, पूर्ण तांदूळ, पूर्ण तांदूळ
मीडियम आणि इथे तांदूळ असतो, पॉलिश आहे. या ठिकाणी आपण तांदूळ पॉलिश जेवढं पाहिजे थोडा मीडियम पॉलिश असतो. ग्राहक असतात, भात घेऊन मंडळी असतात, आलेली असतात, त्यांना ती क्वालिटी द्यायची असते. ती क्वालिटी आपल्या नोकराकडनं दिली जाईलच असं विषय नाही आहे.
विषय नाही.
त्याच्यामुळे गेले वीस वर्ष, वीस ते एकवीस वर्ष आम्ही.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीनं पूर्ण मशीन वर्क करत आहे. तुळशी, तालुका mandangad, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी shedge बंधू यांच्याकडे आलेलो आहोत. आज आपण या मुलाखतीतून, आज या महत्त्वाच्या माहितीमधून त्यांच्याकडे rice mill कशा पद्धतीनं त्याने हा उद्योग व्यवसाय निर्माण केला, उभारला आणि तो आता या ठिकाणी यशस्वी करून दाखवलेला आहे. कशा पद्धतीनं त्याने ह्या केला आपण याविषयी माहिती या माध्यमातून घेणार आहोत. सुरुवातीला मला तुमचा परिचय सांगा.
मी संजय नथुराम shedge, मुक्काम पोस्ट तुळशी, तालुका mandangad, जिल्हा रत्नागिरी. मग
नमस्कार मित्रांनो, आज आपण तुळशी, गाव तुळशी, तालुका mandangad, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण shedge बंधू यांच्या rice mill आलेलो आहोत. एकवीस वर्षापासूनचा मोठा अनुभव आहे आणि त्यांची rice mill यशस्वीरित्या आज या ठिकाणी चालू आहे. त्यांनी बघा आज आपल्या समोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं तांदूळ या ठिकाणी तयार होत आहे. संपूर्ण मशिनरी तुम्ही पाहिली असेल तर ही कशा पद्धतीने वर्क करते त्याविषयी आम्हाला काही सांगाल का?
इथे आपण आणलेलं भात इथे आपण सोडतोय, ते सोडल्यानंतर या एलिव्हेटरच्या साहाय्यानं भात वरती जाऊन चाळणीमध्ये घेतलं जातं.
हा हा ही चाळणी आहे, ही चाळ, हा
पुढे चाळण आहे, त्या चाळणीमध्ये गेल्यानंतर आपली घाण असतो, खडा असतो, तो वेगळा होतो आणि तिथून पुन्हा या सेकंड एलिव्हेटरमधनं भात इथे येतो.
हा अच्छा, हा याच्यामध्ये येतो.
हां, आणि त्यानंतर सोलण्याचं काम केलं जातं.
अच्छा, हा बर,
भात सोलण्याचं काम टर्बोला वेगळा होतो, पुन्हा हे वरती येतंय आणि वरती पंखा आहे,
हा हा हा
त्या पंख्यामध्ये गेल्यानंतर जो तूस आहे, कोंडा आहे, तो बाहेर येतो आणि तांदूळ इथे येतो, जी करट म्हणतो आपण, ती करट इथे येते.
हा अच्छा, जर जरडी
होय. आणि हा सेपरेटर आहे, हा सेपरेटर सुपासारखं काम केलं जातं.
सुपर
शंभर टक्के भात सोलला जात नाही, पण तो थोडासा बाकी असतो, तो पुन्हा सोलण्यासाठी परत पाठवला जातो आणि जो सोललेला भात आहे तो पुन्हा इकडे येतो.
नाही जात. हा
ही करट आहे, ही करट तिथून पुढे येते,
अच्छा, तिथून
पुढे येते सोललेला तांदूळ.
हा
आणि हे पॉलिशर आहेत, पॉलिश आहे.
हे पॉलिशर आहे,
या ठिकाणी आपण तांदूळ पॉलिश जेवढं पाहिजे, कोणाला मीडियम पॉलिश असतो, कोणाला फुल पॉलिश हवा असतो.
म्हणजे या ठिकाणी डायरेक्ट मार्केटमध्ये तांदूळ नेण्यासाठी ज्या पद्धतीने चकाकी हवी असते मालाला त्या पद्धतीने तांदूळ या ठिकाणी पॉलिश केला जातो. पूर्णपणे या ठिकाणी रेडी माल बनवला जातो. अशा पद्धतीने यांना छोटे खाणे लघुउद्योग आहे. खेडेगावामध्ये खरोखर तरुणांना प्रेरणा घेण्यालायक आहे आणि चांगल्या रीतीनं कशा पद्धतीने यशस्वी रीतीने आपण हा उद्योग करू शकतो या संदर्भात बघा ते माहिती सांगत आहेत. आता पुढे आणखीन काय काय या ठिकाणी कशा पद्धतीने वर्क करतं?
आम्ही इथून तांदूळ काढल्यानंतर मार्केटला जेवढी मागणी असेल त्या पद्धतीने त्यांना तांदूळ काढून देतो. त्याप्रमाणे आम्ही बाजूला पोहा mill आहे, पोहा गावचे पोहा हा
हा, पोहा mill, पोहा mill आहे. आपण ती आहे. आपण पोहा mill सुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. पोहे सुद्धा या ठिकाणी बनवून मिळतात, तयार करून मिळतात, आपण ते सुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. आता आणखीन पुढे कशा कशा पद्धतीने मशीन वर्क करते आपण ते पाहूया.
ठीक आहे, पुढे येते हा सेकंड पॉलिशर आहे. हा सेकंड पॉलिशर नंतर पहिला मीडियम पॉलिश, नंतर फुल polish, Second polish, म्हणजे जेवढं पॉलिश पाहिजे आपल्याला शेतकऱ्यांना त्याप्रमाणे आपण करून देतोय.
हा, second polish.
आणि इथून पुढे जी चाळण आहे, या चाळणीमध्ये तांदूळ कणी सेपरेट केली जाते.
हा,
पहिली कणी येते बारीक, मीडियम, आणि इथे तांदूळ असतो पूर्ण तांदूळ.
अच्छा, मीडियम. हा, पूर्ण तांदूळ.
तुम्हाला त्याचे तांदूळ दाखवतो.
अच्छा, या ठिकाणी बघा ग्रेडिंग केलं जातं. डायरेक्ट तांदूळ या ठिकाणी आल्यानंतर पूर्ण बारीक या ठिकाणी असतो, त्यानंतर मीडियम साईज, त्यानंतर सगळ्यात मोठा साईज चांगला तांदूळ या ठिकाणी भात तो असतो या ठिकाणी. अशा पद्धतीनं ग्रेडिंग करून तांदूळ या ठिकाणी पूर्णपणे रेडी केला जातो मार्केटमध्ये नेण्यासाठी. shedge बंधू फक्त rice मिलवरतीच थांबलेले नाहीत, तर त्यांनी आणखीन सुद्धा त्याला एक उद्योग जोडधंदा म्हणून त्यांनी पोह्याची mill सुद्धा सुरू केलेली आहे. तर पोह्याची mill कशा पद्धतीने त्यांनी सुरुवात केली आणि कशा पद्धतीने ते या ठिकाणी वर्क करते मशीन, या संदर्भात आता आपण माहिती पाहणार आहोत. तर हां,
केवळ rice मिलमुळे वरती अवलंबून राहणं आम्हाला शक्य राहिलं झालं नाही, कारण आता सध्याच्या क युगामध्ये शेती करणारी बरीचशी माणसं कमी झालीत. मग त्याला जोडधंदा म्हणून आम्ही पोहा mill सुरू केलेला आहे.
बरोबर.
पोहा mill म्हणजे नेमकं काय, त्यावर जेव्हा भात भिजत घालतो तो भात थंड पाण्यामध्ये पंधरा ते सोळा तास भिजत ठेवायचा. तो बाहेर काढल्यानंतर इथे आणून आम्ही इथे ओततो आणि इथून ही बॉईल होण्यासाठी भट्टी आहे गरम, हां इथं इथून सप्लाय होतो.
अच्छा, गरम भट्टी आहे. हां हां,
ते बॉईल झालेला भात इथे बाहेर पडतो.
अच्छा, हां हां
नंतर इथे बॉईल झालेला भात या मशीनमध्ये आपण टाकतो आणि इथे हां आणि इथे आपण ज्या पद्धतीनं प्रेस करायचं आहे, पातळ पाहिजे तर पातळ, मीडियम पाहिजे तर मीडियम, अशा प्रकारे इथं आपण तयार करून देतो.
हां, अच्छा, ही मशीन आहे. अच्छा, म्हणजे आपण सेटिंग तशी करू शकतो आणि त्या पद्धतीने आपल्याला पोहे मिळू शकतात.
होय होय, मिळू शकतात. होय
म्हणजे गावठी पोहे त्यांची चवच वेगळी असते, चवच न्यारी असते. अशा पद्धतीचे पोहे पुण्यातील मुंबईतील हौशी कलाकार जे खवय्ये आहेत ते या ठिकाणी येतात आणि गावठी पोहे या ठिकाणी येऊन ताजे घेऊन जातात. अशा पद्धतीनं यांचं नेहमी म्हणजे नावलौकिक या ठिकाणी त्यांनी मिळवलेलं आहे.
होय.
आत्ता जेवढं जे कस्टमर आलं होतं ते पुण्यावरून आलं होतं आणि त्या कस्टमरने या ठिकाणी तीन किलो पोहे घ्यायच्या ऐवजी पाच किलो पोहे घेऊन या ठिकाणी ते गेलेले आहेत. अशा पद्धतीनं बघा ही मशीन या ठिकाणी वर्क करते.
हा कोंडा आहे, म्हणजे जो आपण पोहे काढण्यासाठी निघालेला असतो, पोहे काढल्यानंतर त्या कोंड्याचा वापर आपण भट्टीसाठी वापरतोय. हा पंखा आहे, पंख्याच्या माध्यमातून हवा दिली जाते. हा व्हायब्रेटर आहे, व्हायब्रेट आल्यानंतर हा कोंडा ॲटोमॅटिक खाली पडून तो भट्टीमध्ये सप्लाय होतो आणि तिथे मग आग निर्माण होते.
अच्छा,
आग निर्माण झाल्यानंतर ते हा आमचा भट्टीमधनं बॉईल झालेला, बॉईल होऊन निघालेला भात ते तयार होतो.
म्हणजे हा कोंडा जो आहे तो, तो तुम्ही बाहेरून आणता का?
नाही आपण
हा तयार झाला आणि तो परत कोंडा त्याच्यामध्ये वापरता.
होय होय.
म्हणजे या ठिकाणी बघा जी टाकाऊ वस्तू आहे, हा कोंडा जो आहे तो कोंडा परत त्या ठिकाणी भट्टीमध्ये टाकतात. म्हणजे टाकाऊचा पुनर्वापर या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे यांना बाहेरून सुद्धा या ठिकाणी आपण निसर्गाची हानी न करता, लाकडं वगैरे किंवा इंधनाचा वापर न करता यापासूनच जी टाकाऊ वस्तू आहे कोंडा, तो कोंडा या ठिकाणी भट्टीमध्ये टाकून पोह्यांची निर्मिती केली जाते. तर तुम्ही या उद्योग व्यवसायाला सुरुवात कधीपासून केली त्या संदर्भात माहिती सांगा.
आम्ही ह्या उद्योगाला दोन हजार सालापासून सुरुवात केली आहे. आज एकवीस ते बावीस वर्ष झाली आहेत. मुळात सुरुवातीला आम्ही शेतकरी कुटुंबातली माणसं, आमच्या घरी शेती हा व्यवसाय मुख्य व्यवसाय होता. आमच्या घरचं तयार झालेलं भात हे तांदूळ तयार करण्यासाठी बऱ्याच लांबचा प्रवास करावा लागतो, गाडीतून किंवा नेण्यासाठी गाडी शो शोधावी लागते. आणि केवळ आमचंच नव्हे, त्या आजूबाजूच्या गावातील लोकंसुद्धा तांदूळ तयार करण्यासाठी गोरेगाव, माणगाव, पालघर वगैरे या ठिकाणी जायचे. मग काय करूया, मोठं वडील म्हणाले आपण मग नोकरीपेक्षा आपण एक धंदा करूया आणि त्या पद्धतीनं आम्ही सुरुवात केली.
सा साधारणतः तुम्हाला हा उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी किती खर्च आला
मुळात दोन हजार साली साडेआठ लाख रुपये पूर्णतः mill चालू करण्यासाठी का चालू करेपर्यंत खर्च आलेला आहे.
आणि पोहा मिलसाठी?
पोहा मिलसाठी साडेचार लाख रुपये.
म्हणजे आत्ताच्या घडीला दोन हजार साली तुम्हाला साडेआठ लाख रुपये आला, म्हणजे आत्ताच्या घडीला पंचवीस लाख रुपये धरा आणि हे साडेचार लाख, म्हणजे एकूण तीस लाखाचा सगळा बजेट आहे. तर तुमचं महिन्याचं टर्नओव्हर किती होतं, काय कसं?
कसं मुळात महिन्या टर्मवर्क बोलत असताना सांगत असताना शेती, शेतकरी शेती उत्पन्नावर हा सर्व अवलंबून आहे. की एखाद्या वेळेस शेतीचं उत्पन्न चांगलं असेल तर आम्हाला समाधानकारक आमचा धंदा चालतो. आणि जर आपण म्हणतो अतिवृष्टी किंवा करपा रोग असं जर काही गोष्टी घडल्या किंवा रानातल्या जनावरांचा त्रास, तर मग जे उत्पन्न घटतं आणि त्या पद्धतीनं आमचं आम्हाला जे मिळणारं उत्पन्न आहे त्यामध्ये सुद्धा घट होते.
म्हणजे कच्च्या मालाची आवक जर या ठिकाणी चांगली असेल तर नक्कीच या ठिकाणी उत्पन्न त्यांचं जास्त होतं.
या ठिकाणी मुंबई आणि पुण्यावरनं लांब लांब यांचे कस्टमर येतात आणि गावठी पोहे या ठिकाणी घेऊन जातात. त्याचबरोबर यांचा जो तांदूळ आहे, तुमच्या mill मध्ये जो तयार होणारा तांदूळ आहे, त्या तांदूळाची खासियत काय किंवा कोणता तांदूळ तयार होतो?
मुळात आपल्या इथेच तयार झालेला भात, त्याच्यापासून बनवलेला तांदूळ, आता तर गावठी तांदूळ म्हणतो आपण किंवा गावठी पोहे असं म्हणतो आपण, जी त्यात चव आहे. आपण मॉलमध्ये गेलो तर नक्कीच पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपयापर्यंत चांगला तांदूळ मिळतो फ्रेश.
बरोबर.
परंतु आपल्या mill मधून तयार केलेला तांदूळ हा मीडियम पॉलिश आणि चवदार कसा असतो हे आपल्या कस्टमरने पाहिलं आहे. त्यामुळं मुंबई पुण्यातून जी जी लोकं इकडे पाहुणे म्हणून येतात किंवा आपल्या मित्रांना भेटायला वगैरे येतात, त्या ती मंडळी मुद्दामून इथं थांबतात आणि आम्हाला सांगतात आम्ही घरी जाताना आम्हाला अमुक किलो तांदूळ पाहिजेत, तर आम्ही त्यापासून त्यांना देतो.
मी सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी विनंती करेल, जर तुम्ही हरिहरेश्वर, दापोली, मुरुड या ठिकाणी फिरायला जर आलात आणि देव्हारे बाणकोट रोडने जर जात असाल तर ही rice mill तुम्हाला रस्त्यामध्येच आहे. तुळशी गावाला या ठिकाणी लगतच आहे. या rice mill मध्ये जो तांदूळ मिळतो तो तांदूळ अत्यंत चविष्ट आणि चवदार आहे. अ, तुमच्या rice mill मध्ये तयार होणाऱ्या तांदळाचं नाव काय आणि तो कसा किलोने भेटतो?
आता तुम्हाला माहिती आहे आमच्या कोकणामध्ये कोलम म्हणून हा भाताची जात आहे आणि बारीक तांदूळ आहे, त्यामुळं बारीक तांदूळ आणि त्याची चव चांगली अस असल्यामुळं या तांदळाला खूप मागणी आहे.
अच्छा, अ, आणि त्याला रेट कसा मिळतो कसा?
हां, ती कसं आता तुम्हाला सांगतो, आम्ही हा तांदूळ भात कच्चा माल आहे तो शेतकऱ्यांकडे विकत घेतो. शेतकऱ्याचा रेट दर जसा असेल त्या पद्धतीनं आम्ही ठरवतो. आता सध्या आमचा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो तांदूळ किलोनी जातो.
अच्छा, म्हणजे कोलम, अ, त्याला आपण गुजरात कोलम नावाचा तांदूळ आहे तो पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये दराने यांचा तांदूळ हा या ठिकाणी विकला जातो.
गुजरात कोलम.
क्विंटल या दराने, म्हणजे आपण क्विंटलच्या प्रमाणामध्ये हा विकला जातो. अशा पद्धतीने बघा यांनी हा छोटासा उद्योग तयार केलेला आहे आणि या उद्योगात शेतीला जोडधंदा, जोड व्यवसाय कोकणातील मंडळी खरोखर. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे जी पुण्यावरनं मुंबईवरनं येतात, आपसूक त्यांना माहिती विचारतात आणि त्यांचं जे आदरातिथ्य आहे. आता या ठिकाणी कस्टमर आलं होतं, त्यांनी पुण्या पुण्याचं कस्टमर होतं, तीन किलो पोहे घेणार होतं तर पाच किलो पोहे घेऊन गेलं आणि सोबत एक नारळ त्यांना हवा होता तर त्यांनी तो नारळ सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे एक प्रकारचं कस्टमर सोबत क-, एक भावनिक बंध तयार त्यांनी करून ठेवला आहे. त्यामुळे नक्कीच जे कस्टमर आहे ते पुन्हा या ठिकाणी कच्चा माल या ठिकाणी जर चांगल्या पद्धतीने आवक होत असेल तर महिन्याचा टर्नओव्हर किती होतो?
कसं आमचा जोडधंदा आहेत, म्हणजे rice mill आहे तांदळासाठी, पोहा mill आहे आणि मसाला mill आहे. लोकांच्या आवकेप्रमाणे आमचं उत्पन्न असतो, परंतु सरासरी आपण बघायला गेलो तर पस्तीस ते चाळीस हजार रुपये मंथली उत्पन्न असतो. पण तसंच खर्च पण आहे, कारण लाईट बिलला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आठ ते नऊ हजार रुपये महिन्याला येतो आणि इतर आपण झीज म्हणतो मेंटेनन्स, त्याला पाच हजार रुपये खर्च असतो आणि अशा प्रकारे ते इतर खर्चामध्ये आपण धरतो.
मेंटेनन्स मेंटेनन्स इतर खर्च म्हणजे आहे, खर्चसुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यांचं मनुष्यबळ या ठिकाणी काम करतं, घरातली सगळी मंडळी या ठिकाणी काम करतात, त्यामुळे त्यांचीसुद्धा या ठिकाणी मजुरी पकडावी लागेल. तर आपल्या या, अ, mill मधनं कोणकोणते उत्पादनं मिळतात, म्हणजे कोणकोणत्या प्रकारचे वराय आपल्याला काय काय या ठिकाणी मिळू शकतं?
आपल्या इथे तांदूळ मिळत आहेत, त्या त्याप्रमाणे पोहे, गावठी पोहे म्हणतो आपण, गावठी तांदूळ आणि मसाला mill हे मिरची मसाला mill असं प्रकारचं आपण उत्पन्न तयार करून देऊ शकतो.
म्हणजे शेतीला जोडून यांनी अगोदर सुरुवातीला rice mill सुरू केली, नंतर मग यांनी गावठी पोह्याचं यंत्र टाकलं, त्यानंतर त्याला जोडून लगेच मसाला उद्योगसुद्धा या ठिकाणी सुरू केलेला आहे. म्हणजे जर तुम्ही या ठिकाणी पोहे घेण्यासाठी आलात तर तांदूळसुद्धा घेऊन जा सोबत आणि मसालासुद्धा सोबत या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. नक्कीच या ठिकाणी तुम्ही आलात, तुमचं मनपूर्वक असं धन्यवाद मानतो. आम्हाला चांगली माहिती दिलीत. अ, कोकणातील तरुणांना खरोखर उद्योगधंद्याविषयी तसे पाहिले तर अ, अनास्थाच आहे, जास्त मुंबईकडे धावतात, परंतु त- खरोखर गावामध्ये राहून सुद्धा शेतीला आपण पूरक व्यवसाय करून आपण यशस्वी होऊ शकतो.